मित्रांनो, एकोणीसशे नव्वदला बिहारमध्ये लालू प्रसाद यादव हे सत्तेवरती आले, जगन्नाथ मिश्रा यांना हटवून. आणि लालू प्रसाद यादव यांनी बिहारच्या राजकारणामध्ये आपलं वलय फिट करण्यासाठी किंवा आपली पॉलिटिकल पकड मजबूत करण्यासाठी एक घोषणा दिली. ती घोषणा होती भूरा बाल साफ करो. आता याचा अर्थ म्हणजे भूरा म्हणजे भ पासून भूमिहार, र पासून राजपूत आणि ब पासून ब्राह्मण आणि ल पासून म्हणजे लाला. लाला म्हणजे काय असतं, ज्यांना आपण सी के पी म्हणतो. म्हणजे लालूने या घोषणेतून सरळ सरळ अप्पर कास्टच्या विरोधामध्ये लोअर कास्टचं किंवा सुवर्ण सवर्ण आणि पिछडे यांचं राजकारणाचा पाया बिहारमध्ये या लालूने घातला होता. ही घोषणा तर तुम्हाला जरी नॉर्मल वाटत असली, ह्या घोषणेमुळं आज जी बिहारची परिस्थिती आहे तिला कारणीभूत लालू प्रसाद यादव आणि ही भुरा बाल साफ करूची घोषणा. ही घोषणा लालूने दिल्याच्या नंतर आठच दिवसामध्ये बिहारमध्ये जो जहानाबाद जिल्हा आहे तिथं अप्पर कास्ट म्हणजे भूमिहार समाजाचे जे लोक आहेत त्यांच्या चौतीस लोकांचा खून झाला आणि इथून सुरुवात झाली बिहारमध्ये असलेल्या जातीय नरसंहाराची. मग यामध्ये रणवीर सेना असेल, अशोक मेहतो असतील, यांच्यासारख्या लोकांमध्ये किंवा पिछडा किंवा सुवर्ण हा जो वाद बिहारमध्ये आजतागायत आहे, याचा पाया तिथं रचला गेला होता भुराबाल साफ करोमध्ये. लालू प्रसाद यादव यांना गरिबांचा नेता, पिछड्यांचा नेता, ओबीसींचा नेता, दलितांचा नेता म्हणून बिहारमध्ये एस्टॅब्लिश व्हायचं होतं. आहे का नाही? सामाजिक न्यायाच्या नावाखाली बिहारमध्ये जातीय द्वंद्व, जातीय द्वेष या लोकांना पसरवायचा होता. त्याच्यासाठी त्यांनी ही घोषणा दिली आणि त्यांनी त्यांच्या या कामामध्ये ते सफल झाले. त्यानंतर जवळपास दोन हजार पाचपर्यंत त्यांची पार्टी बिहारमध्ये सत्तेवरती राहिली. लालू स्वतः दहा वर्ष बिहारचे मुख्यमंत्री राहिले. आणि हा जो सर्व जाती हिंसाचाराचा, जाती नरसंहाराचा काळ होता, यालाच म्हणतात मित्रांनो जंगलराज. जाती हिंसाचार इतका भयंकर होता की आपण इमॅजिनसुद्धा करू शकत नाही की गावच्या गावं गावच्या गावं यामध्ये उद्ध्वस्त झाले. गावामध्ये मास किलिंग, मास मर्डर झाले. लोक जात विचारून समोरच्याला मारायला लागले. लोकांचं पलायन झालं, अपर कास्टच्या लोकांचं. आणि जे अपर कास्टमधले जे गरीब लोक होते त्यांनी आपलं आडनाव लावायला बंद केलं. त्यामुळं आजही बिहारमध्ये तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला कुमार, रंजन याच्यासारखे इनिशियल तुम्हाला दिसतात. लोक आपलं आडनाव लावत नाही. आज बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आहेत, त्यांचं आडनाव आजही कोणी सांगू शकत नाही की नितीश कुमार यांचं काय आडनाव आहे म्हणून.
अशी परिस्थिती त्यावेळेस बिहारमध्ये होती. त्याला कारणीभूत होतं हे भुरा बाल साफ करो. इतकी भयंकर परिस्थिती होती की रस्त्यामध्ये गाडी अडवून तुम्ही जर अप्पर कास्टचे असाल तर तुम्हाला लोअर कास्टचा माणूस तुम्हाला मारत होता आणि जर तुम्ही लोअर कास्टचे असाल तर अप्पर कास्टचा माणूस तुम्हाला हत्या करत होता. एवढी भयंकर परिस्थिती, जातीय द्वंद्व, जातीय द्वेष या माणसाने बिहारमध्ये पसरवला होता. आणि याचा फायदा कम्युनिस्टांनी सुद्धा भरपूर घेतला लालूच्या काळामध्ये. त्यांनी सुद्धा आपली पोळी भाजण्यासाठी सुवर्णांचे अख्खे गावाच्या गाव उद्ध्वस्त केले. अनेक उदाहरणं तुम्ही तुम्हाला याच्यामध्ये नरसंहारामध्ये अनेक उदाहरणं तुम्हाला भेटते. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये लालू प्रसाद यांचं फलित झालं, त्यांचा पॉलिटिकल नॅरेटिव्ह सेट झाला. त्याचबरोबर त्यांना आणखी एका गँगची साथ होती, ती म्हणजे बाहुबली. बाहुबली म्हणजे त्यावेळचे असणारे छुडवैया गुंड. अनेक गुंडांना त्यांनी समर्थन दिलं, अनेक गुंडांच्या जीवावरती त्यांनी राजकारण केलं. हम्म मग त्यामध्ये उदाहरणं द्यायचं झालं तर पप्पू यादव, रतिलाल यादव, शहाबुद्दीन शहाबुद्दीन अशोक महतो यांच्यासारख्या लोकांना ज्यांनी जेल ब्रेक केली, ज्यांच्यावरती दीडशे दीडशे एकशे एकशे साठ ज्यांच्यावरती खटले होते, बारा बारा केसेसमध्ये जे लोक कन्व्हिक्टेड होते, अशा लोकांना लालू यादवनी खासदार, आमदार बनवलं, मंत्री बनवलं. बिहारच्या राजकारणामध्ये त्यांना एस्टॅब्लिश केलं आपला पॉलिटिकल नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी. अत्यंत भयंकर परिस्थिती त्या बिहारमध्ये होती. आणि तो हा सर्व काळ होता ना गुन्हेगिरी गुन्हेगारीचा, गुंडगिरीचा, त्यालाच म्हणतात जंगलराज. जंगलराज म्हणजे इतका भयंकर होता की बिहारमध्ये एक इंडस्ट्री चालायची, ती म्हणजे अपहरण. तुम्ही अजय देवगण आणि नाना पाटेकरचं अपहरण पिक्चर बघितलं असेल, तो त्याच परिस्थितीवरती प्रकाश झाने बनवला होता. अपहरण केलेल्या व्यक्तीला सोडण्याची जी डील असायची ती पटनामधल्या मुख्यमंत्री आवासावरती व्हायची, मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये व्हायची. अत्यंत भयंकर परिस्थिती त्या काळामध्ये होती. बिहारमध्ये पाच वाजल्याच्या नंतर कुणीही रस्त्यावरती फिरत नव्हतं. हे राजधानीचं म्हणतो मी, पटनाचं. बाकीच्या शहरांमध्ये तर काय परिस्थिती असेल तुम्ही इमॅजिन करा. अत्यंत भयंकर. पाच वाजल्यानंतर तुम्ही आपण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही की अशी कंडिशन तिथं होती. शाळेतून, कंपनीतून लोक किडनॅप व्हायचे हजार, दोन हजार, पाचशे, हजार रुपयासाठी. किडनॅपिंग एक पॅरल इंडस्ट्री बिहारमध्ये झाली होती त्या काळात.
अत्यंत कठीण परिस्थिती. आणि हा जो सर्व काळ होता ना, याला जंगलराज म्हणतात. जंगलराजचं आणखी एक उदाहरण मी सांगतो. जिल्ह्यामध्ये सर्वात पॉवरफुल व्यक्ती असतो कलेक्टर. असाच एक कलेक्टर होता. त्याची बायको होती चंपा विश्वास. या चंपा विश्वासचा रेप झालता कलेक्टरच्या बायकोचा. ठीक आहे, कलेक्टरच्या बायकोचा रेप होऊन सुद्धा ज्या कलेक्टरवर सबंध जिल्ह्याच्या प्रशासनाची जबाबदारी असती तो कलेक्टर हातबल होता. तो कलेक्टर बायकोच्या रेपमध्ये जे आरोपी होते त्यांचं काही वाकडं करू शकत नव्हता, कारण त्यांच्यावरती सत्ताधाऱ्यांचा हात होता. अत्यंत भयंकर परिस्थिती होती त्या काळामध्ये. पर्टिक्युलर ज्या व्यक्तीने बिहारमध्ये सामाजिक न्यायाची घोषणा केली होती, ज्या व्यक्तीने दलित, पिछडे, गोर गरीब यांना न्याय मिळवून देईन याची घोषणा केली होती, त्यानंतर त्याच व्यक्तीचे कार्यकर्ते, त्याचेच लोक दलितांचे आणि हे जे पिछडे होते यांचं सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये उत्पीडन बिहारमध्ये करतात आणि त्यांच्यामुळं बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पलायन होतं. महाराष्ट्र, गुजरात, तमिळनाडू, कर्नाटक, आज तुम्ही भारतामध्ये बघा, प्रत्येक राज्यामध्ये बिहारचे लोक आहेत. प्रत्येक राज्यामध्ये कष्ट करून खात आहेत. कुठल्याही व्यक्तीला आपलं घर सोडून बाहेर राहूशी वाटत नाही. ज्याचा जन्म जिथं होतो, ज्या मातृभूमीमध्ये जन्म होतो त्या व्यक्तीला बाहेर राहूशी वाटत नाही. सगळ्यांसाठी आपलं गाव प्रिय असतं. पण बिहारमध्ये तसं नाही आहे. बिहारमध्ये लोक पुन्हा जायला कतरतात. दिवाळी आणि छटपूजेला गेल्याच्या नंतर तितकंसं काय ते गावाशी संपर्क असतो, ते पण दोन हजार पाच नंतर. दोन हजार पाचच्या आधी तीही परिस्थिती नव्हती. गावी गेल्याच्या नंतर परत येऊ का कामावरती, का तिथंच आपलं एखादं किडनॅप होईल किंवा एखादी हत्या, आपलं मर्डर होईल, याची शाश्वती बिहारच्या व्यक्तीला नव्हती. त्याला म्हणतात जंगलराज. आणि काही लोक आज ट्विटरवरती, सोशल मीडियावरती तेजस्वी यादव आर जे डीची बाजू घेतात. त्या लोकांनी दोन हजार पाचच्या आधीचा इतिहास जो होता हा बघायला पाहिजे होता. दोन हजार नव्वद साल नव्वदपर्यंत ज्या बिहारचं नेतृत्व कर्पुरी ठाकूरसारख्या महान लोकांनी केलं, हां जगन्नाथ मिश्रसारख्या लोकांनी ज्या बिहारचं नेतृत्व केलं, जो आपण काय म्हणतो गंगेचं खोरं ज्या बिहारला म्हणतात, भारतात सर्वात जास्त सुपीक जमीन ज्या बिहारमध्ये आहे, नालंदा, तक्षशिला याच्यासारखे अख्ख्या जगाला विद्येचं माहेरघर ज्या नालंदाला म्हणतो ते नालंदा बिहारमध्ये. गौतम बुद्धांनी आपलं संपूर्ण कारकीर्द जी होती ही बिहार आणि तिथे आसपास त्यांनी व्यतीत केलेली आहे. एवढं महान कल्चर, एवढी महान संस्कृती या बिहारला आहे. त्या बिहारची परिस्थिती ह्या लोकांनी नव्वद नंतर काय करून ठेवली होती, फक्त या जातीपातीच्या पॉलिटिक्समुळं आणि आपला नेरेटिव्ह सेट करण्यामुळं.
आणि आज काही लोक ह्या आर जे डीची किंवा तेजस्वी यादव यांची बाजू घेत आहेत आणि नितीश कुमार यांची रिजिम कशी खराब होती, नितीश कुमार यांनी वीस वर्षामध्ये काय केलं हे सांगताय. नितीश कुमार म्हणे दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस या वीस वर्षामध्ये आजही तुम्ही बिहारच्या सामान्य माणसाला विचारा, तो माणूस नितीशवर नाराज असेल, पण तो नितीश कुमार हे वाईट मुख्यमंत्री आहेत हे कधीच म्हणत नाही. कारण ते नितीश कुमारने त्या सामान्य माणसाला बिहारमध्ये ताट मानेने जगायला शिकवलं. जो व्यक्ती पा पाच संध्याकाळी पाचच्या नंतर घराच्या बाहेर निघत नव्हता, तो आज रात्री दहा अकरा बारा वाजता बिहारमध्ये राजरोसपणे फिरायला लागला. नितीश कुमारने बिहारमध्ये सुशासन आणलं. ठीक आहे, कारण बिहारला त्या काळामध्ये रस्ते, वीज, पाणी याच्यापेक्षाही गरज होती ती म्हणजे सुरक्षितेची आणि बिहारमधून गुंडाराज संपवण्याची, आणि ते काम नितीश कुमार यांनी केलं. आणि त्याचमुळे नितीश कुमार हे वीस वर्ष बिहारच्या गादीवरती बसले. आणि आज काही लोक नितीश कुमार यांना चुकीचं आणि राष्ट्रीय जनता दल किती भारी आहे हे सांगतायत. त्या लोकांना इतिहास माहिती नाही. पण इतिहास जरी माहिती असला तरी वैयक्तिक दोषापोटी, ठीक आहे, त्यांना तो इतिहास जाणून घ्यायचा नाही. आजही तुम्ही बिहारमध्ये जाऊन बघा, आजही तुम्ही तिथल्या लोकांना विचारा, ते सांगतील तुम्हाला की नव्वद ते दोन हजार पाच हा काळ काय होता, किती भयंकर परिस्थिती होती.